फ्रेंड्स, तर नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचंवालं. तर आजचा ब्लॉग आहे आपला 17वा आणि मी झोपलेली होती. आता वाजलेत 2:30. सकाळी कामधंदे करून घेतले आणि परत झोपलेली होती. तर आता उठली. 11 वाजेची झोपलेली होती तर 2 वाजेला उठलेली आहे. आज रावणे थोडं रागवलं मला, कारण की मी दुर्लक्ष करते ना पायाकडे, तर ते प्रकरण भरपूरच वाढत चाललं आहे. तर ते बोलले आज घरी राहायचं नाही तर मग मला काही सांगायचं नाही, काही त्रास वाढला तर. मग गुपचूप झोपलेली होती 11 वाजेपासून. तर डोळे आणि पोट भरून दोघं भरून झोपलेली आहे. चला मग तुम्ही मला असं बघून बघून तुम्हाला पण झोप लागेल, थोडी फ्रेश होऊन जाते. भेटूया थोड्या वेळात. फ्रेंड्स, तर मी परत आलेली आहे थोडीशी फ्रेश वगैरे होऊन. पहिले पण अशी काही एवढी हे दिसत नव्हते खराब आणि आता पण एवढी चांगली दिसत नाही आहे, पण जाऊ दे, it's okay. Friends, मला असं वाटतंय ना मला कोणीतरी नजर लावलेली आहे. बघा ना, फर्स्ट ब्लॉगमध्ये माझा फेस कसा दिसत होता आणि आता बघा कसा दिसतो. इकडे पिंपल्स आहेत, इकडे पिंपल्स आहेत, पायाला पण दुखापत झालेली आहे. कुणी नजर बिजर तर नाही लावली ना? ए नका, असं नका करू हा, गरीब पोरगी आहे मी, मला नजर बिजर नाही लावायचं. पहिलेच मला डॉक्टरकडे जायचं कंटाळा आहे. ते गोळ्या औषधी मेडिकल वगैरे काही देतात ना, ते मला अजिबात आवडत नाही. आणि राहिली गोष्ट भगत ब्राह्मण यांच्याकडे मला घेऊन जाणारं कुणी नाही, कारण की माझ्या सगळे घरचे या गोष्टींवर विश्वास ठेवत नाही. तसं तर मी पण नाही ठेवत, पण जर गोळ्या औषधी वाचत असतील तर गेले असते त्यांच्याकडे. जाऊ द्या, सोडा. तर आज मी ते म्हणते की आज मी आहे घरी, आता संध्याकाळी जाईल शॉपला, सकाळी काही गेली नाही. तर म्हटलं माझ्याजवळ काहीतरी अशा गोष्टी आहेत जे मी तुमच्याकडे शेअर करायला पाहिजे. एक मला माझ्या जाऊबाईने एक गिफ्ट दिलं आहे दिवाळीनंतर, ते दिवाळीनंतर दिलं आहे, हां दिवाळीनंतरच दिलं आहे, दिवाळीला नाही दिलं आहे. <laughs> तर ते गिफ्ट मी तुमच्यापर्यंत शेअर करायचं म्हणत होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या नवऱ्याकडनं मी कमीत कमी 8 दिवसापासून हेडफोन मागत होते. बड्स आहेत, त्यातलं एक हेडफोन खराब झालेला, एक बड्स ऐकायला येत नव्हतं, इकडचं ऐकायला येत होतं, इकडचं ऐकायला येत नव्हतं. आणि वायरवाले हेडफोन होते, त्याचे इकडचं ऐकायला येत होतं, इकडचं ऐकायला येत होते. त्या दोघांच्या नादामध्ये माझं कानाचं बळदीर होऊन गेले आहेत. कोण काय बोलतं मला थोडं समजत पण नाही आणि ऐकायला पण येत नाही. मग शेवटी मला नवऱ्याने मला घेऊन दिलेत हेडफोन्स, तर ते पण तुमच्यासमोर रिव्हील करावे, उद्घाटन करूया ना तुमच्यासमोरच. आता तुम्ही पण एक फॅमिली मेंबरच आहेत, तुम्ही सांगणार मला कशी दिसते, काय दिसते, चांगले दिसत आहेत का नाही दिसत आहेत, किंवा हे नाही तर दुसरे घ्यायला पाहिजे होते. पण आता परिस्थिती आपली थोडी खराब आहे, तर आपण साधे सिम्पलच घेऊ. तसं माझा नवरा साधे सिम्पल घेत नाही म्हणा, चांगल्याच वस्तू घेतो. चला मग आता तुम्हाला ते जास्त बडबड नाही करत, ते वस्तू दाखवते. चलो. तर फ्रेंड्स, आहेत 3-3 वस्तू आहेत माझ्याकडे. आणि हे पण एक आहे, हे पण दाखवेल मी तुम्हाला. त्याच्यानंतर पहिले सुरुवातीला हे दाखवून देते हेडफोन्स, कारण की मी त्यांना बघितले नाही आहे. एवढं मेहनतीने मागवले माझ्या नवऱ्याने, चॉईस बेस करून. हो, कलर तर छान दिसते, पर्पल कलर आहे.
फक्त टिकायला पाहिजे, कारण की मला वस्तू टिकत नाही काम वस्तू. तरी हे बघा, हे निघाले त्याच्यामधून. रिअलमीचे बड्स आहेत हे. कलर छान आहे ना, पण वस्तू टिकत नाही मला, प्रॉब्लेम तो आहे माझा. वस्तू कशी वापरते काही कळत नाही मला मी, पण लई लवकर खराब होतात माझ्या वस्तू. आता ॲटलिस्ट हे कमीत कमी 5-6 वर्ष तरी जायला पाहिजे, हो ना. हे बघा, छान आहे कलर वगैरे, पर्पल कलर आहे थोडा. हे बघा, वाव वाव वाव. हे काय ह्याच्यात? ओके, हे एक्स्ट्रा ते यातले रबर असतात ते दिलेत. हे डिस्क्रिप्शन वगैरे, ज्याच्याशी आपला काही संबंधच नाही दूरदूरपर्यंत, अशा गोष्टी वाचत नाही आपण. आता ही आहे दुसरी गोष्ट ज्या माझ्या जाऊने दिली मला. पोटाकडे लक्ष देऊ नका, वेट गेन झालं आहे, बाकी काही नाही दुसरं. तर हे माझ्या जाऊने दिले, हे मी ओपन केलेलं होतं मला बघण्यासाठी, तर तुम्हाला पण दाखवते. हे बघा, तुम्हाला माहिती आहे फ्रेंड्स, तर हे कितीचे असू शकतात. मी फर्स्ट टाईम एवढे महाग कानातले घालणार आहे आणि एवढे मला फर्स्ट टाईम एवढे महाग कानातले भेटले आहेत, तर खूप कॉस्टली आहेत हे. प्राईस सांगू तुम्हाला? जाऊ द्या, तुम्ही अंदाज लावा कितीचे असतील, अंदाज लावा आणि मला सांगा. माझा तर रेट ऐकूनच जीव अर्धा गेला होता. तुम्ही पण सांगू शकतात मला कसं असेल, पण तर ट्राय करून दाखवते तुम्हाला. माझे कानात हेवी खूप आहेत, खूप हेवी आहेत, पण क्वालिटी पण एक नंबर आहे बाळा, एक नंबर. असे 4-5 जाऊ पाहिजे होत्या मला अजून, म्हणजे कुणी मला कानातले घेऊन दिले असते, कुणी मला साकड्या घेऊन दिल्या असत्या, कुणी मला ड्रेस घेऊन दिले असते, कुणी मला साडी वगैरे, बांगड्या, सगळं मला आलं असतं. किती सुंदर दिसली असती ना मी, काहीच घ्यायची गरज पडली नसती मला. असे 4-5 जाऊ पाहिजे होत्या, पण आता काय फायदा. मी लहान राहिले असते ना, एवढंच सांगितलं असतं माझ्या सासूबाईला. हे बघा किती सुंदर दिसत आहेत. आणि यांची अमाऊंट सांगू तुम्हाला, खरं सांगू नको, जाऊ द्या, खूप कॉस्टली आहेत माझ्यासाठी. हे सगळ्यात पहिले कानातले असे आहेत की मी एवढे महाग कानातले घालते. 500 रुपयाचे कानातले आहेत हे. तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, खूप सुंदर आहेत, खूप.
हेवी खूप आहेत पण मी त्यांचं ते हे पण नाही काढलं आहे अजून कागद. 500 रुपयाचे कानातले, माझं तर घालायचं पण जीव नाही होणार त्यांना. पण यांच्याने ना कान लवकर फाटतील बाबा, वजन खूप आहे, भरपूर आहे. पण छान आहे, फुकटाचं दिलेलं कोण नाही म्हणतं. मस्त आहेत, आवडले मला, खूप आवडले. जाऊ बाई, असे दरवर्षी देत जा, दर महिन्याला दिलं तरी चालते, आवडेल मला असं गिफ्ट. हे एक झालं, दोन झाले. आणि हे जे आहे हे मी माझ्या शॉपसाठी मागवलं आहे, बघूया कसं आलं आहे. हे आपण सस्ते जगह से मंगवाया है इसको, सस्ते जगह मतलब मीशो. मी खूप कंजूस आहे, खूप कंजूस आहे मी, कंजूस आहे. बाकी माझ्या घरातले सगळे लोक श्रीमंत आहेत. तर हे बघून तुम्हाला लक्षात आलं असेल की मी काय मागवलं आहे. हे जे आहेत हे बड्डेचे नेम वगैरे असतात ना, ते मागवले आहेत, कारण की आपल्या शॉपला गिफ्ट रॅपिंग वगैरे पण होते आणि ते माझ्याकडे संपलेले होते कागद, तर मग मी हे भरभरून मागवून घेतले सगळे गिफ्ट रॅपिंगसाठी. काय राव, मेहनती पोरगी आहेत आपण, पैसा तर कमवायलाच पाहिजे ना, पैसा कमवायलाच पाहिजे. हे बघा गिफ्टचे कागद पण आहेत, एक हे वाले आहे आणि हे वाले इथे बाकीचे रॅपिंगचे कागद आहेत. त्याच्यानंतर हे आपण डिझाईन वगैरे बनवतो त्यांचेवाले, असं फुल टाईप, आणि हे नेमवाले आहे. तर हे बी एवढ्या वस्तू मागवल्या आहेत. 10-10 रुपये पॅकिंगचे भेटतात फक्त गिफ्ट रॅपिंगचे, पण ठीक आहे ना, 10 रुपये काही कमी आहेत का? लोक काय काय किती किती करतात. तुम्हाला कसे वाटले ते गिफ्ट्स? एक तर मी स्वतः मागवलं होतं ऑनलाईन मीशोवरून गिफ्ट रॅपिंगचं, एक मला रावाने दिलं आणि एक मला माझ्या जाऊबाईने दिलं. तर तुम्हाला कसे वाटले ते गिफ्ट्स वगैरे? मला तर आवडले. आणि अजून एक गोष्ट सांगायची होती फ्रेंड्स, आपला फोन हा अँड्रॉइड मोबाईल आहे, तर साहजिकच आहे याच्या क्वालिटीमध्ये फरक असेलच, आवाजामध्ये फरक असेलच. आपण एक चांगल्या रुटीनला लागलो ना, एक रेग्युलर आपल्याला वाटलं ना की हां आपण काहीतरी करू शकतो आहे किंवा काहीतरी होऊ शकतं आहे, त्यावेळेस आपण पैसे इन्व्हेस्ट करणार, तोपर्यंत आपण याच्यातच करणार. कारण की मी असे भरपूर बघितले आहेत, मोठे मोठे यूट्यूबर्स बघितले आहेत, रील स्टार बघितले आहेत, त्यांच्याकडे असे अँड्रॉइड मोबाईल पण नव्हते, नॉर्मल साधेसुधे मोबाईल होते, तरी ते आज खूप मोठ्या मोठ्या जागेवर पोचले आहेत. तर मला असं वाटतं ना, तुमचं क्वालिटी कशी आहे त्यापेक्षा तुमचं कंटेंट कसं आहे ते जास्त पहिले बघितलं जातं, तुमची मेहनत बघितली जाते. तर आपण पण हळूहळू ग्रोथ करणार प्रत्येक गोष्टात, आपल्या पण क्वालिटीमध्ये फरक होईल कॅमेऱ्याचा. आणि मला फ्रंट कॅमेऱ्याची सवय, बॅकची नाही आहे, कारण की तो जजमेंट अजून येत नाही मला तेवढा प्रॉपर.
त्याची पण सवय चालू आहे. पण मला असं वाटतं तुम्ही थोडं मला अजून समजून घ्या, जसं आतापर्यंत समजून आले आणि खूप चांगला सपोर्ट करतायत तुम्ही, असंच सपोर्ट करा. आणि एक गोष्ट सांगायची होती, माझे आहेत ना व्ह्यूज भरपूर वाढत आहेत पण सबस्क्राईब वाढत नाही आहे. मग व्ह्यू करतायत तर सबस्क्राईब का बरं नाही करत आहे तुम्ही चॅनलला? तर करून टाका ना. थोडंसं असं वाटतं ना की हां काहीतरी रिस्पॉन्स येतो आहे, आपण एवढे जीवाचे हाल करतो, एवढी मेहनत करतो, एवढी धावपळ करतो आहे, त्याचं काहीतरी फळ भेटणार आहे आपल्याला. तर छान वाटतं तुमचं प्रेम बघून, तुमचं जे सपोर्ट आहे, तुमचे जे साथ आहे ते बघून छान वाटतं. सबस्क्राईब पण करून टाका चॅनलला. चला पटापटा पटा करून टाका मग आता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असंच सोबत राहू द्या तुमचं प्रेम आणि तुम्ही पण असेच सोबत राहा. बाय.